मातरम मातरम मातरम. बोलो बोलो भारत माता की जय. वंदे.
अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या अधिवेशनातील बाळशास्त्री जांभेकर प्रदर्शनीचे उद्घाटन संपन्न. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या एकोणसाठवे कोकण प्रांत अधिवेशन भोसले नॉलेज सिटी येथे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर नगरात संपन्न होत आहे. या अधिवेशनातील आचार्य बाळशास्त्री जांभेकर प्रदर्शनाचे उद्घाटन ठाणे जनता सहकारी बँकेचे अध्यक्ष शरद गांगल यांच्या हस्ते करण्यात आले. शिक्षणतज्ज्ञ अच्युत सावंत भोसले, अ अखिल भारतीय विद्यार्थी परिषद राष्ट्रीय कार्यकारिणी विशेष निमंत्रित सदस्य प्राध्यापक डॉक्टर वरदराज बापट, कोकण प्रांत सहमंत्री आसावरी आवटे व्यासपीठावर उपस्थित होते. या आचार्य बाळशास्त्री जांभेकर प्रदर्शनी मांडण्यात आलेल्या बाबींची माहिती प्रदर्शनी गट प्रमुख आकाश पारधी यांनी मांडली. तर आभार प्रदर्शन अखिल भारतीय विद्यार्थी परिषद प्रदेश सहमंत्री आसावरी आवटे यांनी केले. यावेळी अधिवेशन स्वागत समिती सचिव अतुल कासेकर, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, युवराज लखमराजे भोसले, भागीरथ प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर प्रसाद देवधर, प्रभाकर सावंत, शैलेश पळ आदी उपस्थित होते.
सगळे जमलेले विद्यार्थी आणि.
मातरम मातरम मातरम. बोलो बोलो भारत माता की जय. वंदे मातरम. स्वामी जी का क्या संदेश? स्वामी जी का क्या संदेश? Students power, power, students power. छात्र शक्ती, शक्ती, छात्र शक्ती. बोलो बोलो भारत.
बंग के आनंद की माता की, भारत माता की. वंदे वंदे वंदे. छात्र शक्ती, राष्ट्र शक्ती, Students power, nation power.
Nations power! अखिल भारतीय विद्यार्थी परिषद जिंदाबाद, जिंदाबाद, बोलो जिंदाबाद. विद्यार्थी परिषद जिंदाबाद, जिंदाबाद, बोलो जिंदाबाद. विद्यार्थी परिषद जिंदाबाद. छात्र शक्ती, राष्ट्र शक्ती, छात्र शक्ती, राष्ट्र शक्ती.
अधिवेशन करेंगे शान से.
अरे तलवार निकली ध्यान से. विज्ञानशील एकता,
परिषद की विशेषता.
विज्ञानशील एकता.
सुहाना भारत देश.
ऐरों की ना गैरों की,
एबीवीपी शेरों की.
ऐरों की ना गैरों की.
एबीवीपी शेरों की. जिंदाबाद बोलो जिंदाबाद, विद्यार्थी परिषद जिंदाबाद, जिंदाबाद बोलो जिंदाबाद, विद्यार्थी परिषद जिंदाबाद.
अनेक प्रकल्प चालतात. त्याच्यामधलं एक उदाहरण द्यायचं तर सील नावाचा प्रकल्प चालतो. फेब्रुवारीमध्ये मुंबईमध्ये सीलची यात्रा येणार आहे. त्याच्यामध्ये
कारण कुठल्याही कामाला प्रतिष्ठा मिळवून देणं आणि कुठलंही वय हे लहान नाही असं मानणाऱ्या स्कूल ऑफ थॉटमधनं आपण येत आहोत.
हां, काय आम्ही आत्ता सध्या ह्याच्यात बी टी सीमध्ये कार्यक्रमात हे करावं.
म्हणजे अनेक वेळा मला आठवत आहे की जेव्हा शैक्षणिक प्रश्नांवर सरकारला
टायमिंग काय सांगू नाही.
काही सल्ला मसलत हवी असेल तर आत्ताचा काळ आपल्याला खूप असा उपकारक आहे, परंतु जेव्हा अशी परिस्थिती नव्हती त्यावेळेस सुद्धा विद्यार्थी परिषदेला आमंत्रित केलं जायचं की तुमचं ह्याच्यावर म्हणणं काय.
नाही नाही, जेवणाचं नाही बनणार. अर्धा एक तास पकडा, ते अर्ध्या तासात हां. होय. त्याच करूया.
आणि वाढ होते. पुढील दोन अडीच दिवसांसाठी तुम्हा सर्वांना शुभेच्छा. एवढंच बोलून मी तुमची रजा घेतो. विद्यार्थी परिषद जिंदाबाद. धन्यवाद.
मी प्रमुख अतिथी श्री अच्युत सावंत भोसले यांना विनंती करतो की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे.
सगळे जमलेले विद्यार्थी आणि तुम्हाला ह्या अधिवेशनाला बघून तुम आम्ही खूप आम्ही खूप भाग्यवान आहोत, कारण की तुम्हाला कोकणामध्ये हे प अधिवेशन होतं. खूप खूप स्वागत आहे. तुम्ही पुढचे तीन दिवस खूप चांगल्या ले लेवलला हे अधिवेशन तुम्ही समजून घ्या, शिकाल, कारण की तुमच्या शिकण्यामध्ये आमचं शिकणं पण आहे, आम्हाला पण घडायचं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला शुभेच्छा, तसं आम्हाला पण शुभेच्छा आम्ही देतो, कारण की आम्हाला जी होऊ घातलेली आहे आणि ह्याच्या संदर्भात तुम्हाला जोपर्यंत स्किल तुमच्याकडे येत नाही आणि हे समजून घेत नाही तोपर्यंत येणाऱ्या काळामध्ये जे प्रगत भारत अधिवेशन पॉलिसी आहे ह्याच्यावर तुम्हाला बरं समजून घ्यायला पाहिजे आणि त्याच्यामध्ये स्किल सेट काय आहे आणि ते कसे ओव्हरकम कसे यायला पाहिजे याच्याकडे लक्ष.
एस बी सहकारी बँकेचे अध्यक्ष शरदजी गांगल यांचे आभार व्यक्त करते. तसेच इथे म्हणून उपस्थित राहिल्याबद्दल भोसले नॉलेज सिटीचे अध्यक्ष अच्युत सावंत भोसले यांचे आभार व्यक्त करते. सोबतच या अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला कोकणाच्या कानाकोपऱ्यातून प्रदर्शनी उद्घाटनासाठी उपस्थित राहिलेल्या सर्व विद्यार्थी मित्रांना.
मुंबई पूर्व विभागातील सर्व जिल्हे, रायगड विभागातील सर्व जिल्हे, रत्नागिरी विभागातील सर्व जिल्हे व गोवा विभागातील सर्व जिल्हे हे मुख्य सभागृहात जिल्हे व गोवा विभागातील सर्व जिल्हे हे मुख्य सभागृहात असतील. पत्ता व समांतर सत्रातील विषय आपापल्या जिल्ह्यातील सर्व प्रतिनिधींशी चर्चा करून पासून ध्वजस्तंभाच्या बाजूस असणाऱ्या पॉलिटेक्निक बिल्डिंगच्या ग्राउंड फ्लोअरमध्ये सुरू होईल. त्यानंतर रात्री साडेआठ ते साडेनऊ भोजन असेल. भोजन कक्ष प्रदर्शनीच्या प्रदर्शनी कक्षाच्या बाजूला आहे. तिथेच पूर्ण अधिवेशन काळात भोजन व नाश्ता वितरण व्यवस्था वेगवेगळ्या विभागांकडे असेल. त्याबाबतचे सविस्तर वेळापत्रक अधिवेशनापर्यंत ठरवावा. विद्यार्थी प्रतिनिधींचा निवास पॉलिटेक्निक बिल्डिंगच्या निवास कॉमर्स बिल्डिंगच्या दुसऱ्या मजल्यावर आहे. त्याची सविस्तर रचना अधिवेशन. उद्या सकाळी पाच वाजून तीस मिनिटांनी जागरण असेल. त्यानंतर सहा ते सात वाजून तीस मिनिट आवरण्यासाठी मोकळा वेळ असेल. त्यानंतर आठ तर त्यांनी सकाळी सात वाजून तीस मिनिटांनी भोजन कक्षात सिद्धेश मापसेकर यांच्याशी संपर्क साधा. सर्व प्रतिनिधींनी मेन बिल्डिंग समोरील ध्वजस्तंभाजवळ सकाळी आठ वाजून पन्नास मिनिटांपर्यंत उपस्थित राहावे. काळात किटमध्ये दिलेलं ओळखपत्र कायम सोबत ठेवावे.
तो दिसता कुतू म्हणती.